कर्मचारी आहोत, ज्याप्रमाणे आपल्याकडे भगवद्गीता आहे, कुराण आहे किंवा बायबल आहे, बौद्ध संहिता आहे, त्याप्रमाणे आपल्याकडे आपल्या घरामध्ये एक भारतीय राज्यघटनेचं एक पुस्तक असू द्यावं. कधीतरी आपण उघडावं, कधीतरी आपण एखादा मूलभूत हक्क वाचावा. अहो काय मूलभूत हक्क कळलाय? मध्ये घटना घडली म्हणजे सायकल सायको किलर म्हणून त्याने डोक्यात आठ आठ दहा लोकांना मारलं, त्याने दगड टाकून टाकून टाकून. मग आपले म्हटले असतील एखादे आपले, अरे ती भिकारी होती, बरं झालं घाण गेली, चालेल का साहेब असं? त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, हे सुद्धा ह्युमन बिंग आहे आणि यांचा सर्वांचं प्रोटेक्शन करणारा कायदा आहे. आणि कायद्याची जननी जी काय आहे ती भारतीय राज्यघटना. काय आहे? भारतीय राज्यघटना. आणि या भारतीय राज्यघटनेची जी कलम आहे, तरतुदी, फंडामेंटल राईट, या फंडामेंटल राईटनुसार सर्वांना अधिकार प्राप्त झाले आहेत. इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ आणि इक्वॅलिटी बिफोर लॉ. म्हणजे तुम्ही असं म्हणाल का की सर काही दिवा जाऊ दे त्या त्या एखाद्या मंत्री महोदयाने किंवा काही केलं असेल तर काही होणार नाही. नाही नाही मंत्री महोदयांनी सत्त्याण्णव मध्ये घोटाळा केला, मंत्री महोदयांना दोन वर्षाची शिक्षा झाली. मी जास्त नाव घेत नाही, कळलंय ना तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मग म्हटलं असतं का साहेब मी मंत्री मला शिक्षा करू नका म्हणून? नाही, सर्वस्व अधिकार कोणाचा आहे? कायद्याचा आहे. म्हणून तुम्ही कायदा थोडाफार तुम्हाला जर समजला तर तो खूप गरजेचा आहे. आता मुख्यत्वे करून कायदा किती प्रकारचा? पहिली गोष्ट आपण बघितली कायदा कुणासाठी, कायदा कसा तयार होतो आणि कायदा किती प्रकारचा. एक जुजबी माहिती, दोन प्रकारचा. किती प्रकारचा? एक डीप मध्ये घेऊन जाणं गरजेचं आहे तुम्हाला, तुम्ही पण अधिकारी आहे. कायदा मुख्यत्वे करून दोन प्रकारचा, एक दिवाणी आणि एक फौजदारी. काय आलं एक बरोबर आहे का नाही? एक दिवाणी आणि एक फौजदारी. तुमच्या एक लक्षात येत नाही, आपण ग्रामीण भागात काम करताना आपल्याला गल्लत होऊन जाते आपली. फौजदारी म्हणजे काय आणि दिवाणी म्हणजे काय? आपण दिवाणी फौजदारी उदाहरण सांगतो, उदाहरण म्हणून घ्या, मी दोन तीन लेक्चरला ते बोललेलो आहे म्हणून. नोकरीच्या निमित्ताने मी मुंबईला राहतो किंवा राहतो गावाकडे, माझी एक हे असते आणि कसं असतं सासू सुनांचं जमत नाही. मिसेस म्हटले की मी करणार नाही. लक्षात उदाहरण म्हणून घ्या, नाही तर तुम्ही म्हणाल काय पाटील सर सासू सुनांचं काही जमत नाही. मग मी विचार केला की एखादी आपण घरकाम करण्यासाठी एखादी बाई ठेवून घ्यावी. बाई ठेवली, तिकडे एक बाई, तिकडे एक बाई. मी चुकीचं बोलतो तुम्ही अनेक करा म्हणू शकता. मला राग आला, बाई तिकडे त्या बायकोची संताप होता मुंबईच्या बायकोवरती, आणि इकडे बायको मग काय काय म्हणजे सर्व काही करते. मी लिहून ठेवलं सर्व मृत्यूपत्रामध्ये की तू माझा इथं साभार केल्यामुळे मी माझी इकडची प्रॉपर्टी तुझ्या नावाची.